संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक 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 संघटनेचा. कोतवालाला चतुर्थ श्रेणी, कोतवालाला चतुर्थ श्रेणी, कोतवालाला चतुर्थ श्रेणी अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही, अरे अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, महसूल मंत्री महसूल मंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महसूल मंत्री, महसूल मंत्री. अरे कोणाच्या तोंडातून आवाज नसेल कमी कमी.
पण आम्ही आंदोलनात बसलो होतो आणि आज दुसरा दिवस असून सुद्धा अजूनपर्यंत जवळपास बारा वाजत आहेत, अजून एक वाजून राहिला, सॉरी एक वाजून राहिला तरी अजूनपर्यंत आमच्या महसूल सेवकाच्या वेतना ह्या शासनाला अजूनपर्यंत कळाल्या नाही.
तुम्ही बावनकुळेच्या घरापर्यंत गेले असाल ना?
आम्ही साहेबांच्या घरी पण गेलो, साहेब बाहेर गेले होते, तिथं एक निवेदन सोडून आलो. त्यांना सांगितलं की साहेब आल्यानंतर आमच्या मंडपाला भेट द्यावाला सांगाल म्हणून, आणि नाही जरी नाही आले तरी आम्ही आम्ही आमचं आंदोलन सोडणार नाही. जोपर्यंत आम्हाला चतुर्थश्रेणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा संविधान चौक सोडणार नाही, अशी आमची ठाम भूमिका झालेली आहे. जेवढे आपले महसूल सेवक आहेत सर्व बिलकुल शांततेत आणि बिलकुल एकनिष्ठ राहून आम्ही आमच्या चतुर्थश्रेणीच्या मागणीला धरून बसणार आहोत. जोपर्यंत आम्हाला चतुर्थश्रेणी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हा संविधान चौक सोडणार नाही.
नाही, पण बावनकुळेचा अं, जे आहे महसूल खाता तो तुमच्याच डिपार्टमेंटचा आहे ना? तर त्यांनी तर लक्ष दिलं पाहिजे त्यांनी.
महसूल खाता आम्ही महसूल शासनाचा सर्वात अखेरचा म्हणजे शेवटचा घटक आहे आणि आम्ही शासनाला महसूल गोळा करून देतो, शासनाचे निवडणुकीचे कामं करतो, पूरग्रस्त पावसामध्ये जाऊन पंचनामे करतो, सर्वच कामे शासनाचे करतो, तरी पण आम्हाला चतुर्थश्रेणी देण्यात आलेली नाही. जेवढे काही सरकार होऊन गेले त्या सर्व सरकारांनी फक्त आश्वासन देऊन आमची भूलथापा केली. आज
समोरची भूमिका काय राहील तुमची?
जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी भेटत नाही तोपर्यंत आम्ही या नागपूर संविधान चौक सोडणार नाही, अशी आमच्या सर्व महसूल सेवकांची ठाम भूमिका झालेली आहे.
घटना उपाध्यक्ष.
काय सांगाल तुम्ही?
आम्हाला चतुर्थ श्रेणी पाहिजे आहे आणि हीच मागणी आमची तुमच्या मार्फत माननीय महसूल मंत्री यांना विनंती आहे की आम्ही मागील गेल्या साठ वर्षापासून जी मागणी करतो त्या मागणीची पूर्तता त्यांनी करावी.
मग आता पुढं काय करणार तुम्ही? तुमची मा- मांग पूर्ण नाही झाली, काय कराल?
आम्ही हा धरणे आंदोलन हा धरणे आंदोलन आमचा कंटिन्यू राहील. आमच्या श्वासामध्ये असणारा श्वास हा जोपर्यंत अंतिम राहत नाही शिल्लक, तो संपतपर्यंत हे आंदोलन चालणार आहे. मी तुमच्या या चॅनल मार्फत त्यांना विनंती करतो, माननीय महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री हे विदर्भातील आहे, खास करून नागपुरामधील आहे.
बस.
संविधानानं आम्हाला जे अधिकार दिले आहेत त्या संविधान चौकातून त्यांना आवाहन करतो की त्यांनी आमची ही चतुर्थ श्रेणीची मागणी आहे तो दर्जा आम्हाला लागू करून ती आमची मागणीची पूर्तता पूर्ण करावी. अन्यथा हा महसूल सेवक हा महसूलचा सर्वात महत्वाचा कणा आहे. जर समजा आमचा कणा मोडला तर त्यांचा कणा मोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित आहे.
बस.
मागील साठ वर्षापासून जे महाराष्ट्रातील तमाम महसूल सेवकांची फक्त एकच मागणी होती, चतुर्थ श्रेणी. या संदर्भामध्ये नागपूर येथील कोराडीमध्ये सर्वप्रथम आपण आंदोलनाचा पवित्रा पुकारण्यात आलेला होता, परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य न मिळाल्यामुळे आम्ही त्यानंतरचा आपला मोर्चा नागपूर येथील संविधान चौकामध्ये वळवला. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काळ्या फिती लावून आपण शासकीय कामकाज केले. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक दिवसीय धरणे आंदोलन तालुका स्तरावर केले. त्याच्यानंतरचा आम्ही मोर्चा उपनगरी नागपूर येथे समस्त विदर्भातील तथा राज्यातील सर्व महसूल सेवकांच्या उपस्थितीमध्ये दिनांक तेरा सप्टेंबरपासून ते जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि या राज्याचे लाडके महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब जोपर्यंत आमच्या आंदोलनात भेट देऊन आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल करीत नाही तोपर्यंत विदर्भातील आणि महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील सर्व महसूल सेवक इथून आंदोलनाचा पवित्रा सोडणार नाही, असे विदर्भ महसूल संघटनेच्या वतीने समस्त पदाधिकारी आणि महसूल सेवकांची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी लवकरात लवकर बहाल करून या राज्यातील महसूल सेवकांना सन्मानाने जगण्याचा एक अधिकार द्यावा.
क्षीरसागर, प्रसिद्धी प्रमुख विदर्भ महसूल सेवक संघटना आणि जिल्हा सचिव भंडारा जिल्हा. आज आम्ही मागच्या दहा तारखेपासून इथं उपोषण लावलेलं आहे, आंदोलन लावलेलं आहे आणि आम्ही महाराष्ट्र शासनाला एकच सांगू इच्छितो की कोतवाल हा एक महाराष्ट्राच्या इंग्रजा काळापासून असलेला पद आहे आणि शासनाने आता आधी आम्हाला वेतन लागू केलेला होता आणि एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पासून शासनाने आम्हाला वेतनापासून सुटका करून आम्हाला मानधन पदावर आणलेला आहे. शासनाची शासनाने आमची ही दिशाभूल केलेली आहे आणि आज आम्हाला एवढे कामं देतात की तलाठी आणि जे क्लरिकल कामं आणि नायब तहसीलदार यांचे कामं आम्ही स्वतः कोतवाल करत आहोत. आम्ही कोतवाल काही इंजिनियर झालेले आहेत, काही पदव्युत्तर झालेले आहेत, ते आम्ही कामं करत आहोत. तरी शासनाने आम्हाला पंधरा हजार मानधनवर ठेवलेलं आहे. आज आमची एकच मागणी आहे, आम्हाला शासनाने चतुर्थ श्रेणी दिली पाहिजे आणि जिथपर्यंत चतुर्थ श्रेणी शासन देणार नाही, आज मी उल्हास क्षीरसागर, भंडारा जिल्हा, आज माझी हालत अशी असून सुद्धा मी आमरण उपोषणाला बसणार आहे. जिथपर्यंत शासन आम्हाला चतुर्थ श्रेणी देणार नाही तिथपर्यंत. ही एकच मागणी आपल्याकडून.